काही म्हणणं नसतं.
म्हणजे येणाऱ्या बाजार समितीचं नेतृत्व सचिन दादांकडे जात आहे अशी चर्चाला जे आहे ते उदान आहे.
आपण आपण
या चर्चेकडे कसं पाहताय तुम्ही?
नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात गौण असते.
हम्म.
पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते बी मला सांगा, कुणी सांगितली ती मला शोध घेतो. तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही ते, त्यामुळे ती अडचण होती.
सूत्रांच्या नाही, विजयकुमार देशमुखांनी माघार घेतल्यामुळं
आणि विनाकारण भांडणं लावत जाऊ नका.
नाही नाही गेल्या
नाही, विजयकुमार
हा मग काय तर
गेल्या वेळेस ना आपण स्वतंत्र पॅनल काढला होता.
मी म्हणलं आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना, आमदार असताना एकटा लढलो. माझं मत मला पाहिजे होतं म्हणून मी लढलो.
मग ह्यावेळेस कसं काय?
ह्यावेळेस मी काय सांगितलं,
ह्यावेळेस
त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार का?
मी कधी पण ताकदीनंच लढतोय.
हम्म.
मी असं ल्याचा प्याचा नाही ना, तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी, अजिबात.
जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक असतील तर?
सगळे विरोधात असू दे, मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की. मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे.
Okay, thank you so much.
okay.
ते.